नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पाहूया आज इयत्ता चौथी मराठी पंधरावी प्रकरण आनंदाचे झाड स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित. प्रश्न क्रमांक एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. एक अ शेवग्याच्या झाडावर कोणत्या रंगाच्या फुलाचा घोस लोंबत होता? उत्तर, शेवग्याच्या झाडावर पांढऱ्या रंगाच्या फुलाचे घोस लोंबत होते. आ हिरव्यागार पसरलेल्या फांद्यावर कोणाचा मेळा भरत असे? हिरव्यागार पसरलेल्या फांद्यावर रंगीबिरंगी पक्ष्यांचा मेळा भरत असे. ई पशुपक्षी कीटक किड्यांचे माहेर कोणते? उत्तर, लेखिकेचा शेवगा हे पशुपक्षी कीटक किड्यांचे माहेर होते. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक दोन, तीन चार वाक्यात उत्तरे लिहा. अ झाडे आपल्याला काय काय देतात? उत्तर, झाडे आपल्याला फळे व फुले देतात. झाडे सावली देतात, ती पक्ष्यांना घरेही देतात. आ शेवग्यामुळे लेखिकेला पक्ष्यांच्या कोणकोणत्या गोष्टीची ओळख झाली? उत्तर, शेवग्याच्या पांढऱ्या शुभ्र फुलांच्या घोसावर भुंगे गुंजारव करीत रुंजी घालतात. मधमाशा व फुलचुक्या फुलातला मध अलगद चोखतात. कोकिळ पक्षी शांतपणे झुलतो, पण पोपटाचे थवे परागकेशर फस्त करतात. पक्ष्यांच्या या गोष्टीची ओळख लेखिकेला शेवग्यामुळेच झाली. ई लेखिकेला शेवग्याने काय काय दिले? उत्तर, शेवगा लेखिकेचा आवडता मित्र झाला. शेवग्याने लेखिकेचे मनोरंजन केले, ज्ञान व आनंद दिला. कितीतरी पक्ष्यांची, किड्यांची व कीटकांची ओळख करून दिली. शेवग्याच्या रंगाने व फुलोऱ्याने लेखिकेला नवीन उत्साह दिला. प्रश्न क्रमांक तीन, कोण कोणास म्हणाले? अ दारात कधीही शेवगा लावू नये, घरात भांडण होतात, हे झाड तुम्ही तोडून टाका, असे शेजारच्या काकू लेखिकेला व त्यांच्या आईला म्हणाल्या. आ मी हे झाड लावलं ते जोपासण्यासाठी, तोडण्यासाठी नाही, असे लेखिकेची आई शेजारच्या काकूंना म्हणाली. ई अहो, लोक शेंगा तोडून नेतील तेव्हा नाही का भांडणार तुम्ही, असे शेजारच्या काकू लेखिकेच्या आईला म्हणाल्या. प्रश्न क्रमांक चार, गाळलेल्या जागी योग्य शब्द लिहा. अ हिरव्यागार पसरलेल्या फांद्यावर रंगीबिरंगी पक्ष्यांचा अखंड मेळा भरत होता. रिकामी जागा आहे रंगीबिरंगी. आ अलगद हवेत तरंगत इवल्या इवल्या चपळ फुलचुक्यांची झुंबड मला दिसली. ई वेगवेगळ्या ऋतूमध्ये वेगवेगळी रूप घेत आमचा शेवगा उभा होता. प्रश्न क्रमांक पाच, शेवग्याच्या झाडावर येणाऱ्या विविध पक्ष्यांची नावे पाठात आली आहेत, याची यादी करा. उत्तर, मधमाशा, कोकिळा, फुलचुक्या, बुलबुल, चिमण्या, तांबट, राघू, साळुंखे, खंड्या अशा रीतीने शेवग्याच्या झाडावर येणाऱ्या पक्ष्यांची यादी आहे.
प्रश्न क्रमांक सहा, कार प्रत्यय जोडून नवीन शब्द बनवा. एक संगीत, संगीतकार. दोन चित्र, चित्रकार. तीन नाटक, नाटककार. चार कला, कलाकार. अशा रीतीने येथे व्यवस्थित कार प्रत्यय लावून शब्द लिहून दिलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक सात, पुढील शब्दसमूहाचा वाक्यात उपयोग करा. अ परोपकार करणे. वाक्य आहे, सर्व संतांनी समाजाला परोपकार करण्याची शिकवण दिली. आ आधार देणे. संकटाच्या वेळी सापडलेल्या अथर्वला श्यामने आधार दिला. ई फन्ना उडवणे. रमेशने प्लेटमधल्या सर्व लाडूंचा फन्ना उडवला. ई रुंजी घालणे. बागेतील फुलावर फुलपाखरू रुंजी घालते. उ सुळकी मारणे. राधाने नदीच्या पाण्यात लांबूनच सुळकी मारली. प्रश्न क्रमांक आठ, शेवग्याच्या शेंगापासून कोणकोणते पदार्थ बनवतात? त्यातल्या कोणत्याही एका पदार्थाची कृती आईबाबांना विचारून लिहा. उदाहरणार्थ शेवग्याचे पिठले. शेवग्याच्या शेंगापासून तयार होणारे पदार्थ आहेत पिठले, भाजी, आमटी, सांबर. शेवग्याची आमटी कशी बनवायची ते पाहूया. कृती: प्रथम शेवग्याच्या शेंगा धुवून त्याचे छोटे छोटे तुकडे करा. कांदा खोबरे कापून भाजून घ्या. त्यात लसूण, आले, कोथिंबीर, कढीपत्ता घाला व हे मिश्रण वाटून घ्या. कढईत तेल घाला. तेल तापल्यावर जिरे, मोहरी घालून फोडणी द्या. त्यात मसाले व वाटलेले मिश्रण घाला. फोडणी चांगली हलवा. त्यात शेवग्याच्या शेंगाचे तुकडे व पाणी घाला. प्रमाणात चवीनुसार मीठ घाला. अतिशय रुचकर व पौष्टिक शेंगाची आमटी तयार होते. तुम्हाला माहीत असलेली कृती तुम्ही येथे लिहू शकता. अशा रीतीने विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय इथेच संपला. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.